हॅलो एव्हरीवन, तर तुम्हालाही तुमच्या सहा महिन्याच्या बाळाला वरचा खाऊ चालू करायचा असेल किंवा ऑलरेडी तुम्ही केला असेल पण तुम्हाला वेगवेगळ्या जर आयडिया हव्या असतील की काय काय खाऊ बनवावा, कसा बनवावा, तर त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आजच्या ज्या दोन मी रेसिपी बनवलेल्या आहेत त्या पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आज मी सहा महिन्याच्या बाळासाठी खाऊ बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी घेतलेले आहेत तांदूळ. तांदूळ तुम्ही चांगल्या क्वालिटीचा घ्या. इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे आणि एक गाजर घेतलेला आहे. तर हे गाजर आपण साल काढून छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये त्याला कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक छोटं कुकरचं भांडं मी घेतलेलं आहे. एक छोटा बाऊल जरी तुम्ही घेतला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे एक ते दोन चमचे तांदूळ त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आपला जो नाश्त्याचा चमचा असतो ते एक ते दोन चमचे पुरेसे होऊन जातात. तर हे तांदूळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे गाजर धुवून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि हे आपल्याला कुकरमध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता पाणी घालून घेते. जवळजवळ अर्धा ग्लास मी पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे हे तांदूळ आणि गाजर त्या पाण्यामध्ये व्यवस्थित बुडले जातील आणि वर थोडं पाणी जास्त राहील एक्स्ट्राचं, इतकं पाणी तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि इथे मी आता छोटा कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा साधारण मी अर्धा ग्लासला थोडं अजून वरती इतकं पाणी घातलेलं आहे. आणि हे जे कुकरचं भांडं होतं ते मी त्याच्यामध्ये घालून घेते. तुमच्याकडे कुकरचं भांडं नसेल, छोटा बाऊल जरी तुमच्याकडे स्टीलचा वगैरे असेल तो जरी वापरला तरी चालेल. आणि त्याच्यावरती मी एक छोटं झाकण झाकून घेतलेलं आहे, जेणेकरून कुकरमधलं जे पाणी असतं ते त्याच्यामध्ये जाणार नाही किंवा तो भात बाहेर कुकरमध्ये सांडणार नाही. तर ते झाकण झाकून घ्यायचं आणि कु कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आणि गॅसवरती एक सात ते आठ मिनिटासाठी किंवा बारीक गॅसवरती दहा मिनिटासाठी कुकर ठेवून द्यायचा. शिट्टी जरी नाही झाली तरी चालेल, पण अगदी बारीक गॅसवरती दहा मिनटं तुम्ही तो भात शिजवून घेतला तरी तो चांगला शिजतो. तर दहा मिनटानंतर कुकर थंड, मी गॅस बंद करून घेतला, कुकर थंड करून घेतला आणि इथे तुम्ही बघू शकता हा भात आणि गाजर चांगलं शिजलेलं आहे. तर हे आपण आता बाहेर काढून घेऊयात. तर सहा महिन्याच्या बाळाला तुम्हाला जर खाऊ बनवायचा असेल तर एक ते दोन चमचे तांदूळ तुम्ही घेतला तरी तो पुरेसा होऊन जातो. आणि अगदी बेसिक तुम्हाला फक्त तांदूळ आणि गाजर किंवा पुढे अजून मी एक रेसिपी दाखवणार आहे ती, फक्त ते दोनच इन्ग्रेडियंट तुम्हाला एकत्र करून हा खाऊ बनवायचा आहे. काहीही तुम्हाला मसाले किंवा मीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. एक वर्षाच्या बाळापर्यंत तुम्हाला मीठ द्यायचंच नाही आहे, त्याच्यामुळे अगदी फक्त तांदूळ आणि गाजर तुम्ही मिक्स मिक्सरला असं बारीक करून मुलांना भरवलं तरी चालेल. आणि अगदी तुम्ही सुरुवातीला जर हा खाऊ भरवणार असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तो तुम्ही मिक्सरलाच बारीक करून द्या. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की लहान मुलांना मिक्सरमध्ये बारीक करून दिलेला खाऊ भरवायचा नाही, पण अगदी सुरुवातीला तुम्ही देऊ शकता, काही हरकत नाही. हळूहळू तुम्ही त्यांना मॅश केलेला खाऊ खाऊ घालायला किंवा खाण्यासाठी सवय लावू शकता. पण अगदी सुरुवातीला तुम्हाला जर कोणतीही रिस्क घ्यायची नसेल तर सरळ मिक्सरला बारीक करून किंवा गाळण्याने गाळून तुम्ही तो खाऊ त्यांना भरवू शकता.
तर हे मी मिक्सरला बारीक करून छान घेतलेलं आहे आणि एका स्टीलच्या वाटीमध्ये काढून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान अशी प्युरी तयार झालेली आहे. यामुळे काय होतं तर मुलांच्या पोटामध्ये भाज्याही जातात आणि तांदळामुळे बाळाचं वजन वाढायला देखील मदत होते. आता दुसरी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी तांदूळच घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर एक छोटा मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. तो बटाटा मी साल काढून छोटे छोट्या पीसेसमध्ये कट करून घेणार आहे. अगदी सेम मेथड आपल्याला यूज करायची आहे. याच्यामध्ये मी एका बाउलमध्ये दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत, ते दोन ते तीन वेळा मी धुवून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला जो बारीक केलेला बटाटा आहे तो सुद्धा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे सुद्धा तुम्हाला मिक्सरमध्ये बारीकच करून मुलांना भरवायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्ही ते छान कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही डायरेक्टसुद्धा कुकरमध्ये शिजवू शकता, पण ते कर करपू शकतं किंवा छान शिजलं जाणार नाही आणि मिक्सरसुद्धा खूप खराब होऊन जातो. त्याच्यामुळे असं छोट्या बाउलमध्ये तुम्ही शिजवलं तरी चालतं. तर ह्याच्यासाठी सुद्धा मी एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून घेते आणि हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. बटाटा असल्यामुळे मुलांचं तुमच्या वजन वाढायला मदत होते, मुलांचं पोट चांगलं भरतं, मुलं चांगली झोपी जातात आणि त्यामुळे मुलांचं वजन वाढायला मदत होते. तर ही सुद्धा रेसिपी तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करून बघा. वरून ह्याच्यामध्ये कुठलाही मसाला तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू नका, मीठ तर बिलकुलच घालू नका. एक वर्षापर्यंत तुम्ही तुमच्या मुलांना मीठ अवॉइडच करा. तर हे सुद्धा मी दहा मिनिटासाठी बारीक गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला कुकरचं झाकण काढून तो भात कसा शिजलेला आहे ते बघायचं आहे. तर हे जे प्लेटवरती पाणी सांडलेलं आहे ते त्या भातामध्ये जाऊ द्यायचं नाही आहे, याची तुम्ही काळजी घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता तो भात आणि बटाटा खूप छान शिजलेला आहे. बारीक गॅसवरती हे खूप छान शिजलं जातं आणि कुकरसुद्धा खूप जास्त घाण होत नाही. त्यामुळे असं बाउलमध्ये छोट्याशा एका शिजवून घेत जा आणि तुमच्या मुलांना तुम्ही खाऊ भरवत जावा. जे रेडीमेड सेरेलॅक वगैरे असतं ते आणण्यापेक्षा असं घरी वेगवेगळ्या भाज्या, ताज्या भाज्या वापरून तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ भरवू शकता. तर अशाच प्रकारे तुम्ही वाटाणा घालूनसुद्धा हा भात बनवू शकता, पालक घालून हा भात बनवू शकता. तर हे मी मॅश करूनसुद्धा बघा तुम्हाला दाखवलेलं आहे, खूप छान शिजलं गेलेलं आहे. तर आठ नऊ महिन्याचं जर बाळ असेल तुम्ही असा मॅश करून हा छोटे छोटे ग घास करून जर हाताने मुलांना भरवलं तरी चालू शकतं. पण अगदी सहा महिन्याच्या बाळासाठी जर तुम्ही भरवणार असाल किंवा बनवणार असाल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही ते मिक्सरमध्ये बारीक करून छान त्याची प्युरी तयार करा. तर हे सुद्धा मी थोडं गरम पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण काय तर बटाटा असल्यामुळे पूर्ण पाणी त्याचं ॲब्सॉर्ब झालेलं होतं, पाणी बिलकुलच राहिलं नव्हतं. तर मी वरून पाणी घातलं पण ते गरम वापरलं आहे, तुम्हीसुद्धा वरून गरम पाणी घाला. तर हे सुद्धा मी मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे आणि की ब तुम्ही बघू शकता की छान प्युरी तयार झालेली आहे. याच्यामुळे मुलाचं पोट भरायला खूप मदत होते. तर हे आपण एका स्टीलच्या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि शक्यतो स्टीलची वाटी, स्टीलचा चमचाच तुमच्या बाळांना यूज करा. प्लास्टिक होता होईल तेवढं तुम्ही अवॉइड करा. तर इथे बघू शकता किती छान प्युरी तयार झालेली आहे. तुमची मुलं हे खूप आवडीने खातील. ह्यात मीठ जरी नसलं तरी ह्याची टेस्ट खूप छान लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.